विश्रांती घ्या. आई, उई मा, आता पडला असतं बाई.
अहो थांबा. नमस्कार, Asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आम्ही बेसन पिठाचे Laadu बनवणार आहे. भरपूर ताईंनी आम्हाला विचारलं का बेसन पिठाचे Laadu कसे बनवायचे, तर मी आज तुम्हाला Recipe दाखवते.
तर मी हे 2 चम्मच तेल घेतलेलं आणि ते गरम केलं आणि 1 किलो पीठ घेतलं मी. 1 किलो पिठामध्ये मी 2 चम्मच तेल गरम करून टाकलं आणि असं साध्या पाण्याने पीठ मळून घेतलंय बघा.
बेसन पीठ,
बेसन पीठ, चण्याची डाळ दळून आणलेली 1 किलो आणि त्याची आता मी हे अशा थापट्या बनवते आणि ह्या तळून घ्यायच्यात आपल्याला. तळून याचा चुरा बनवून घ्यायचा आहे बघा. याच्या असं गरम गरमच चुरायला लागतं, असं थंड झाल्यावर नाही चुरायला भेटत. तर पुढची Recipe तुम्हाला मी आता परत दाखवते Laadu कसे बनवायचे ते.
आता टाका. हे बघा, हे थापट्या बनवून दाखवते. हे अशा तेलामध्ये तळून घ्यायचे.
हा, हे बघा, हे थापट्या बनवून घेतल्यात मी थापट्या आणि ते आता मी तेलामध्ये अशी टाकते, तळून घेते.
आणि आईची तब्येत बरी नव्हती म्हणून आम्ही तेव्हा जास्त Laadu बनवलेला आहे, म्हणून आम्ही परत बनवतोय Laadu. अगोदर काही ताईंना कळलं नव्हतं की म्हणजे हे बेसन पिठाचे Laadu तळून का बनवता तुम्ही, कारण की हे वेगळ्या पद्धतीचे Laadu आहे. यांना म्हणजे असं थापून घ्यायचं, नंतर तेलामध्ये तळून घ्यायचं आणि ते हाताने बारीक करून घ्यायचं आणि जाड असेल तर थोडं मिक्सरला वाटून घ्यायचं. त्याच्यानंतर मग हे पूर्ण बारीक केलेले मी दाखवणार आहे तुम्हाला. पाक वगैरे बनवायचा असतो, म्हणजे एक किलोला 1 किलो साखर, बरोबर नाही?
हो बरोबर आहे. हा,
आणि त्याच्यामध्ये पाणी पण अंदाजानेच घ्यायला लागतं, ते मी दाखवेलच पुढे. तोपर्यंत विश्रांती. मागे आईची तब्येत बरी नव्हती त्यामुळे तुम्हाला लाडूची ही Recipe कळली नसेल, कारण की थोडीशीच दाखवलेली. आता मी तुम्हाला लाडूची Recipe पूर्ण दाखवते.
हे बघा, त्या पुऱ्या बनवलेल्या त्या मी आता हाताने कुस्करून घेतलंय बघ. गरम गरम करायला लागतं, हात लाल लाल झाले. हे असं वरती असेल ना तर जरा मिक्सरमध्ये आपण असं वाटून घ्यायचं. टाक.
आता मिक्सर लावून घेते. बघा, असं बारीक करून घ्यायचं. ठीक आहे, होतं ते.
हे बघा, जास्त बारीक पण नाही, जरा भरडा भरडा काढलेला आहे बघा. बारीक केलं का तर पिटूळ पिटूळ लागेल तोंडाला. तर आम्ही अशा पद्धतीने Laadu बनवतो. ते आपल्याला सर्व वाटून घ्यायचं आहे. आता पाक करताना तुम्हाला मी पाक कसं करायचं ते दाखवते. तर आता मग त्या पुऱ्या बनवून घेतलेल्या ते बारीक करून घेतले मी ते लाडूसाठी. हे बघा, मिक्सरला लावून शनी एकदम बारीक नाही आहे. आता मी गॅस पेटवते आणि आपल्याला आता पाक बनवायचा आहे. टोप ठेवलाय आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी घेतलंय.
तुमच्याकडे कुठला पण एक ग्लास असेल तर एक ग्लास पाणी घ्यायचा. आता मी 1 किलो साखर घेतले आणि 1 किलो चण्याचं पीठ आहे. आता त्याला मी 1 किलोला 0.75 किलो साखर टाकणार आहे, पुरी 1 किलो नाही टाकणार आहे. हे बघा, एवढी साखर काढून घेतली मी. मग काय 1 किलो घेतली ना साखर तर लय गोड होते. मला डायबिटीज आहे म्हणून मला जास्त गोड नाही करायचं आहे. तर याचा आपल्याला पाक करायचा आहे. आता एक तार येईपर्यंत पाक करायचा आहे. तर आपला पाक आता तयार झालेला आहे. आता मी बारीक गॅस करते. हे बघा, मी तर पाक असाच बघते बघा,
घट्ट होतो ना आई?
हा दिसला काय तुम्हाला? हे बघा. हा, आता आपल्याला थोडी वेलची घेतले आणि जायफळ हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता याच्यात.
जायफळ
चल प्रतिभा ये इकडं. चल तू टाक, कमी टाकू.
तुम्ही टाका.
हा हॅलो. हा बारीक गॅस चालूच ठेवलाय मी जरा. बरोबर हलवा.
हा बरोबर हलवते.
हा बरोबर बरोबर. प्रतिभाला खायला पाहिजे Laadu.
हो आई, सगळ्यांना आवडतात हो.
अगं घे, वरच्यावरच काय हलवतेस, खालून घे.
थांबा ना, आता आहे ना तुमचं.
दे इकडं दे. हे सर्व मिक्स करून घ्यायचंय बरोबर. आणि याला म्हणतात सुरतचे Laadu. आम्ही आता मी गॅस बंद करते आणि आता खाली घेते. जरा हलवून 5 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवते आणि मग गरम गरम Laadu बनवायला घ्यायचे.
हो आई, मग आता मग बरोबर येते ना Laadu?
काय ग, बरोबर येतील म्हणजे?
मग आपण पाक वगैरे व्यवस्थित बनवतो ना, आणि ते पण प्रमाण असतं.
हा मग
जास्त म्हणजे पाणी घेतलं तर Laadu.
प्रमाणा मला काय होतं वाटणी समजत नाही हो, वाट्याचा माप बरोबर. मी असे म्हणजे अंदाजाने टाकते. तुम्हाला पण करायचं तर अंदाजाने टाकायचा, काय त्यात हे नाही. 1 ग्लास पाणी टाकायचा, 1 किलो पीठ असेल त्याला 0.75 किलो साखर घ्यायची, परफेक्ट तुमचं होतं. तुम्हाला 1 किलो टाकायची असेल तर 1 किलो टाका. हे बघा,
हा बरोबर.
हे आता जरा थंड, जरा आता गरम गरमच आपल्याला करायचं आहे. थोडं झाकण ठेवते, हात दुखला हो हलवून हलवून.
तोपर्यंत विश्रांती.
विश्रांती घ्या. आई उई मा, आता पडला असतं बाई ग.
अहो थांबा आई,
प्रतिभा हसतेस काय ग मला?
मी हे घेऊन जाते.
तर हे बघा Laadu किती छान आले, मस्त आले, गोल गरगरीत आले. थोडं तुम्हाला एक चिपटीभर तूप घेतलंय मी, थोडा लावला तरी चालेल, नाही लावला तरी चालेल. थोडा गरम आहे ना, थांब रे.
खाल्ला तू?
खायला एकदम चविष्ट, एकदम मस्त लागतं. तुम्ही करून बघा एकदा. अरे चटका लागल. हे बघा,
थांब तुला देते पण छोटासा.
हे बघा कसे वाटले Laadu तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता माझी जरा तब्येत बरी आहे म्हणून प्रतिभाला परत Laadu आवडले आणि तुम्हाला Recipe माहिती नव्हती म्हणून परत मी Laadu बनवले. म्हणजे आपण आपल्या Family मेंबरला दाखवूया कसे Laadu बनवायचे ते.
वेदांना पण आवडतं तर Laadu, म्हणून वेदांत खातो.
हे बघा यांना पण आवडतात.
शपथ छान Laadu लागतात ते. एवढ्या वर्षातून आज खाल्ला Laadu मी, कमी 10 वर्षाने आज खाल्ला Laadu.
अहो, तुमचंच घर आहे, तुमचंच माल आणि तुमच्याच का जीवाचे हाल.
आता आमचे Laadu बनवून झालेले आहेत. आता मी टेस्ट करायला देते पप्पांना आणि नानांना. हे घ्या पप्पा, हे घ्या नाना. सांगा पप्पा, चव कशी आहे लाडूची? हसून घ्या.
चांगले आहे, वल्ले आहेत ना अजून वाढत.
वल्ले?
वल्ले आहे थोडे, चांगले झालेत Laadu.
आई,
हे Laadu वल्लेच राहतात, काय कडकडीत नाही होत.
हा माहिती आहे, पण आपण ताजे ताजे आहेत ना एकदम आता.
पण ताजे ताजे असं, हा. मग असे बोला ना ताजे ताजे, तुम्ही बोलता वल्ले वल्ले.
हा मग ताजे ताजे आहेत.
नाना कसा आहे Laadu?
अरे पोरी असं Laadu बनवले, मला माझ्या आईची आठवण आली. 10 वर्षापूर्वी आम्ही धोबीघाटामध्ये होतो तेव्हा हे खाल्लेले Laadu, हे चुराचे Laadu. आता ही पद्धत जरा अलग बनवली आहे सुनंदा माझ्या भाऊजांनी, लय मस्त वाटले Laadu. गरम गरम खावलं तर एकदम मस्त लागतात. तुम्ही पण करून खावा.
आई
आणि माझ्या आईची आठवण येते, माझी आई पण अशीच बनवायची.
आई अशीच बनवायची ना Laadu?
अशीच बनवायची.
आईने शिकवलेत मला Laadu, मग म्हणून मी शिकली.
आईने शिकली. हा बरोबर, म्हणून तर तू शिकलीस ना मग.
मला माझ्या Saasuने शिकवलंय असे Laadu बनवायला.
बरोबर आहे.
बोल काय बोलता?
बरोबर.
बरोबर ना खरंच
हा, तर आता माझ्या Saasuची तब्येत ठीक नाही म्हणून आई इकडे येत नाही. तुम्ही गेलेलात का आईला बघ?
नाही. हा गेलो होतो, बरी आहे जरा.
हा, लाडूची Recipe कशी वाटली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
बेसन पिठाच्या लाडूची Recipe कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.